कवठे यमाई, तालुका शिरूर, सर्व यात्रा शौकीन, गाडाप्रेमी आणि तमाम आतापर्यंत मीही तुमच्या सोबत अशाच घाटामध्ये रसवंतीच्या माध्यमातून मीही एक गाडाप्रेमी आहे आणि आता नुकत्याच होऊ घातलेल्या विधानसभेसाठी एक सामान्य कुटुंबातील एक सामान्य महिला एक लढाई देत आहे आणि या सर्व राजकारणी राजकारण विरहित अपक्ष सर्वसामान्य कुटुंबातील महिला प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट या आता विधानसभेच्या अकरा नंबर अंगठी चिन्हावर लढत आहे. तरी सर्व जनतेने मला एक आपल्या कुटुंबातील हा लढा सर्वसामान्य जनतेचा आहे आणि तुमच्या कुटुंबातीलच एक महिला समजून सर्वांनी येत्या वीस तारखेला अकरा नंबर अंगठा अंगठी चिन्हावर मतदान करा. आणि आतापर्यंत फक्त स्वयंघोषित सगळ्या घोषणा होत होत्या, परंतु मी घोषणा काही न करता तुमच्या कोणत्याही सर्व सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांमध्ये, समस्यांमध्ये नेहमी कटिबद्ध राहील आणि तुमच्या सोबत राहील असंच आश्वासन देते आणि थांबते. आणि सर्व बैलगाडा प्रेमी, बैलगाडा शौकीन आणि यात्रा कमिटी कवठेगाव सगळ्यांना शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई, धन्यवाद.